बूंद से गई वह हौद से आती नहीं असं म्हणतात. सध्या शरद पवारांच्या बाबत असंच झालं आहे. बारामतीमध्ये व्यापाऱ्यांनी शरद पवारांच्या मेळाव्यासाठी नकार दिला आहे. व्यापाऱ्यांनी चक्क पवारांना तसं पत्र सुद्धा पाठवलं आहे. स्वतः शरद पवारांना त्याची कबुली द्यावी लागली आहे. बारामतीची ही बातमी राष्ट्रीय माध्यमांवरही सध्या चालते आहे. आता व्यापाऱ्यांनी माघार घेतल्याचे सांगितले जाऊ लागले आहे. आम्हाला मेळाव्याला येणं शक्य नसल्याचं पत्र व्यापाऱ्यांनी दिल्यानंतर ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत बारामती शहरात सोमवारी होणारा व्यापाऱ्यांचा मेळावा रद्द करण्यात आला होता. पूर्वी असे कधी घडले नव्हते, अशा शब्दात शरद पवार यांनी नाराजी व्यक्त केली आहे. दुसरीकडे हा मेळावा रद्द करण्यासाठी बड्या नेत्याचा दबाव होता, अशी कुजबूज सध्या बारामतीमध्ये सुरू झाली आहे. व्यापाऱ्यांशी त्यांच्या प्रश्नांसाठी मी अनेक वेळा चर्चा केली, परंतु आम्हाला जमणार नाही असं गेल्या 50 वर्षात त्यांनी कधीच कळवलं नव्हतं. हे पहिल्यांदाच घडलं. त्यांना बहुधा कशाची तरी चिंता वाटत असावी, त्यामुळं कार्यक्रम न घेतलेला बरा असे त्यांना वाटले असावे. त्यांनी समोरच्याचे ऐकूनही घ्यायचे नाही असं ठरवले, त्याची मला खंत वाटते, असा तपशील शरद पवार यांनी वकिलाच्या मेळाव्यात उघड केला आहे. त्यानंतर माजी नगराध्यक्ष जवाहर शाह वाघोलीकर यांच्या निवासस्थानी व्यापारी मेळाव्याबाबत पदाधिकाऱ्यांची तातडीची बैठक झाली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा व्यापारी मेळावा लवकरच आयोजित करण्यात येणार आहे. शरद पवार यांनी दिलेल्या तारखेनुसार मेळाव्याचे आयोजन करण्यात येईल, असे जवाहर शहा यांनी स्पष्ट केलंय. यापूर्वी व्यापारी मेळाव्याबाबत नियोजित बैठक घेऊन निर्णय वेळेत न झाल्यामुळे मेळाव्याला उशीर झाला, असंही त्यांनी सांगितलंय. हे सगळे घडले त्यातून शरद पवारांना एकच जाणवले असेल की घर फिरले की वासेही फिरतात. त्यावर कुणी अशीही मलिनथी करू शकेल की जहाज डूबने लगता है तो सबसे पहले चूहे भागने लगते हैं. खरे शरद पवार नावाचे जहाज देशातून नव्हे, महाराष्ट्रातून नव्हे, तर बारामतीच्या राजकारणातून सुद्धा बुडायला लागले आहे.